नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की कशाप्रकारे तुम्ही सरकारी योजनांच्या मदतीनं तुमचा बिझनेस सुरू करता. ठीक आहे. तर मी आज तुम्हाला संपूर्ण जी व्यवसाय आहेत, तुम्ही कोणकोणत्या प्रकारचे व्यवसाय सुरू करू शकता, म्हणजे तुम्ही जर शेती करत असाल तर शेतीसोबत जोडधंदा कशा प्रकारे करू शकता, सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. बघा मित्रांनो, तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्यासाठी मी या ठिकाणी गाई गोठा योजनेबद्दल व्हिडिओ बनवलेला आहे, एक शेडबद्दल व्हिडिओ बनवलेला आहे, ऑलरेडी कुंपण योजनेवर ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, विहीर अनुदानवरती ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे, कुक्कुटपालन योजनेवरती ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे सगळ्या योजनांवर तर ऑलरेडी मी व्हिडिओ बनवलेला आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्कीच जाऊन बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती या ठिकाणी मिळेल. ठीक आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक सरकारी योजनांची माहिती मिळेल. ठीक आहे, तर लाईक करा कोपऱ्यामध्ये आणि खाली प्रत्येकानं लाईक करा, जेवढे व्ह्यूज आहेत तेवढेच लोकांनी लाईक या ठिकाणी केलंच पाहिजे. लाईक करा आणि मित्रांनो या सबस्क्राईबचं बटन सबस्क्राईब करा आणि घंटी ऑन करून टाका, जेणे कुठलीही सरकारी योजना आली तर तुम्हाला सगळ्यात पहिले ते माहिती भेटली पाहिजे आणि तुम्ही या ठिकाणी तुम्हाला पैसे भेटले पाहिजे, तुमच्या खात्यात पैसे आले पाहिजे आणि कुठलीही अडचण, जसे की बँकेची अडचण, पैशाची अडचण, कोणी सांगत नाही त्याची अडचण, अपुऱ्या ज्ञानाची अडचण, अशी कोणती अडचण तुम्हाला येणार नाही तुम्ही एकदा मला सबस्क्राईब केल्याच्या नंतर. म्हणून मला सबस्क्राईब करून टाका भावांनो. ठीक आहे, तर चला या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा जास्त वेळ घेणार नाही आणि महत्त्वाचीच माहिती सांगेन. तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला काही उद्योगांची नावं सांगतो, जसे की चक्की, चक्की एक बिझनेस आहे. त्याचप्रमाणे कटिंगसुद्धा, कटिंग आणि शेविंग, दाढीसुद्धा करणे हे सुद्धा एक प्रकारचं त्याचं दुकान टाकणंसुद्धा बिझनेस आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी एक याचा बिझनेस आला, कशाचा, सोयाबीन राईस, एक सोयाबीन राईस, सोयाबीन बिर्याणीचा बिझनेस आहे. त्या ठिकाणी तुम्ही सोयाबीन बिर्याणीसुद्धा या ठिकाणी बिझनेस करू शकता. आता मी शेती संदर्भात सांगतोय बघा, शेती जर असेल तुमच्याजवळ तर एक तांदूळ प्रक्रिया योजना आहे, त्या तांदूळ प्रक्रियेचा उद्योग आहे, तो तांदूळ प्रक्रियेचा उद्योग मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या तांदूळ प्रक्रियेच्या उद्योगाबद्दल माहिती टाकलेली आहे. तर तुम्ही शेतकरी असाल तर तुम्ही या तांदूळ प्रक्रियेचा उद्योग करू शकता. याच्यामध्ये प्रति क्विंटल मागे जर तुम्ही बघितलं म्हणजे हा बिझनेस एवढा मोठा आहे की तुम्ही प्रति क्विंटल मागे जर असं आपण वर्ष महिन्याला जर गणित केलं तर 4.5 लाख रुपये एवढा तुम्हाला या ठिकाणी हे मिळेल, नफा मिळेल. ठीक आहे, आता याच्यासाठी अनुदान कुठून भेटेल, तर बघा या ठिकाणी अनुदानासाठी अनुदान नेमकं कसं भेटेल, काय भेटेल, काहीच काळजी करू नका, संपूर्ण माहिती तुम्हाला भेटणार आहे. ठीक आहे, आता मी तुम्हाला याच्या आधी जो सांगितली होती योजना ती वेगळी होती. मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितली होती अण्णासाहेब पाटील व्यवसाय योजना, ही जी योजना होती ही पण योजना खरी आहे आणि हे वेगळी आहे. फक्त मी जे आता जे सांगतो हे वेगळी आहे आणि ती वेगळी होती. आता ही जी योजना सांगतो हे केंद्र सरकार या ठिकाणी तुम्हाला देत आहे. ठीक आहे, तर यासाठी नेमकं काय काय करणं पडेल ते सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाचून घ्यावी लागेल. ठीक आहे, त्याचबरोबर जर तुम्हाला एक प्रत्येक कंपल्सरी एक फॉर्म भरा सर्वांनी, तो फॉर्म म्हणजे कोणता, ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन या ठिकाणी शेड व अनुदान, शेतीला शेड असते ना, तर शेड अनुदान योजनेचा फॉर्म भरा, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी पैसे भेटतील. ठीक आहे. आणि कुक्कुटपालन योजनेचा फॉर्म भरा. हे बघा, कुक्कुटपालन सक्सेस तुमच्या शेतात सक्सेस होईल की नाही होईल हा वेगळ्या गोष्ट आहे, परंतु त्याचे जे पैसे आहेत ते पैसे तुम्हाला नक्कीच भेटतील. याच्या पहिले की इतर लोक त्याचा फायदा घेऊनच राहिले, परंतु तुम्ही मागे नका करू भावांनो, तुम्हीसुद्धा फॉर्म भरा, तुम्हीसुद्धा सरकारचे पैसे अशा प्रकारे घ्या, अशी माझी नम्र विनंती आहे. ठीक आहे. तर आता जो आपण उद्योगाबद्दल जे चर्चा केली, आता महिलांसाठी सुद्धा मी गृह उद्योगावर एक व्हिडिओ बनवला आहे. महिलांनासुद्धा या ठिकाणी पैसे भेटतात, कर्ज भेटते खास करून, आणि महिलांना बिनव्याजी कर्ज भेटते विशेष म्हणजे असो. तर त्याच्यावर मी ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ बघा मित्रांनो. माझा यूट्यूब चॅनल ओपन करा, त्यातले व्हिडिओज बघा, ते थंबनेल बघा, त्याच्यावरून लवकरात लवकर तुम्हाला माहिती भेटेल. ठीक आहे. त्याचबरोबर रोज संध्याकाळी 10च्या नंतर मी लाईव्ह येत असतो, आणि जर नाही आलो समजा तर मी ते लाईव्ह सेशन सकाळी घेऊन टाकतो 12च्या नंतर. ठीक आहे. चला तर मग तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटच्या माध्यमातून कळवू शकता, आणि अधिक माहितीसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्या. ठीक आहे, उद्योगासंदर्भात. आणि कुठली अडचण आली तर मला नक्कीच कमेंट करा, आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि पोहोचा मित्रांनो, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनासुद्धा आपल्या सरकारी योजनांचा खूप खूप फायदा होईल. ठीक आहे. चला तर जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. मित्रांनो, आपण भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह, जेणेकरून तुम्हाला आणखी पैसा कशा प्रकारे भेटेल याचा युक्तिवाद मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.